आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आता मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मागील काही दिवसांपासून होत असलेल्या सोन्याच्या भाववाढीमुळे ग्राहकांमध्ये प्रचंड नाराजी पसरलेली होती. आज मात्र सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याचे भाव हे खूप मोठ्या फरकाने खाली कोसळलेले आहेत. सोन्याचे भाव नव्याण्णव हजारांचा टप्पा पूर्ण करून वर गेलेले होते. त्यानंतर मात्र काही दिवसांपूर्वी सोन्याचे भाव पाच हजार रुपयांनी खाली कोसळलेले होते. आजही कोसळलेला भाव स्थिर असून मोठ्या प्रमाणात सोन्याच्या भावामध्ये तेजी किंवा मंदी दिसून आलेली नाही. चांदीचे भाव मात्र आज तेराशे अठ्ठ्याण्णव रुपयांनी वर सरकलेले आहेत. लग्नसराई व जवळच आलेले सणोत्सव यामध्ये सोन्याची प्रचंड मागणी वाढलेली असते. अशातच आता सोने खरेदी करणाऱ्यांसाठी मोठी दिलासाची बातमी समोर आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत चौवेचाळीस हजार सातशे शहात्तर रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंचावन्न हजार नऊशे सहासष्ट रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तावन्न हजार चारशे रुपये. दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत हजार सातशे बावन्न रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार सातशे त्रेसष्ट रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्तर हजार एकशे चार रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार सहाशे तेहतीस रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार पाचशे सदुसष्ट रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शहात्तर हजार पाचशे छत्तीस रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याण्णव हजार सहाशे एकोणसत्तर रुपये. चांदीचे भाव नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत सत्त्याण्णव हजार पाचशे तेरा रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार दहा ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहत आहात. त्यानंतर आपण आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव हे पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रकारे चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.